नंतर दुसऱ्यांदा मग ते महाबली माजी खासदार आमदार आपले, त्यांना वाटलं आता मी जोरातच येईल, पण त्यांना माहीत नव्हतं कमळ काढलं की कशी हवा फुस होते म्हणून. काय राहिलं, कुठे काय राहिलं? खासदारकीला उभे राहिले, चार लाख मतांनी पडलेत, ते उभे ते उभे नाही राहिले तरी दुसऱ्यालाच केलं पुढे पारोळ्याला उभं, चार लाख मतांनी पडले. आता कुठे करायला फक्त भाषण करायचे, काहीतरी शिवीगाळ करायची, अर्वाच्य बोलायचं. अरे त्यांना म्हटलं बाबा एखाद्या पंचायत समितीला निवडून दाखव, झेडपीला येऊन दाखव, नाही तर गावाची ग्रामपंचायत तरी घेऊन दाखव. एकदा पक्षातून माणूस गेला की त्याचं पुण्य संपलं समजा, मी असं सांगेल तुम्हाला भाजपतून. आणि काय झालं, तुम्हाला एकदा खासदार केलं, एकदा आमदार केलं आणि तुम्ही कुशाल त्या ठिकाणी वाटेल तसं तोडसू घेतायत, नेत्यांना शिव्या घालतायत. मला वाटतं त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतायत. आता परत ते तुम्हाला कुठे दिसणार नाही, कुठे दिसणार नाही राजकारणाच्या परिपाठावर तुम्हाला कुठेच सापडणार नाहीत.